नमस्कार मित्रांनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी तसेच नियमितपणे या योजनेचा आर्थिक लाभ मिळण्यासाठी या योजनेची ई केवायसी करण्यास सांगण्यात आलेली आहे. तर ही ई केवायसी कशी करायची तसेच या ई केवायसी शेवटची तारीख काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सरकारकडून ही ई केवायसी पूर्ण करण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला होता. तर त्यानुसार अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा शेवटचा दिनांक आहे. म्हणजेच तुम्हाला अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तुमच्या लाडक्या बहिणीची ई केवायसी कंप्लीट करून घ्यायची आहे. जे कोणते लाडक्या बहिणीचे लाभार्थी अजूनही ई केवायसी करण्याचे राहिलेले आहेत त्यांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपली ई केवायसी कंप्लीट करून घ्यायची आहे. तर ही ई केवायसी कंप्लीट करण्यासाठी तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट हवे आहेत, तर तुम्हाला तुमच्याकडे तुमचं स्वतःचं आधार कार्ड, त्याचबरोबर तुमच्या पतीचं किंवा तुमच्या वडिलांचं आधार कार्ड आणि या दोन्ही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे महत्वाचं आहे. आणि जर हे सर्व तुमच्याकडे असतील तर तुम्हाला एका वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची ही ई केवायसी कंप्लीट करून घेऊ शकता. तर ते कशी करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला माहिती नसेल की तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे किंवा मग तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही, तर ते कसं बघायचं त्यासाठी मी ऑलरेडी या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ते व्हिडिओ बघू शकता आणि माहिती करून घेऊ शकता की तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही आणि असेल तर तो मोबाईल नंबर कोणता आहे. आणि जर नसेल लिंक तर तुम्ही जवळच्या आधार सेंटरवर जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या आणि हे लिंक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर या. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, हे असा ऑप्शन येईल, हे असा ऑप्शन येईल. या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला लाभार्थ्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. नंतर येथे कॅप्चा कोड, हे जो कॅप्चा कोड इथे दिलेला आहे तो जशास तसा इथे तुम्हाला टाईप करायचा आहे, जे काय अंक असतील जे काय असेल ते. त्यानंतर इथे मी सहमत आहे या ऑप्शनला इथे टिक मार्क करून ओटीपी पाठवा या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या आधार कार्डला जो कोणता मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवर एक ओटीपी जाईल, ते ओटीपी तुम्हाला इथे टाकून सबमिट करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वडिलांचा किंवा तुमच्या पतीचा आधार क्रमांक टाकून सेम पुन्हा तसंच हे कॅप्चा कोड इथे भरायचं आहे आणि येथे मी सहमत आहे या ऑप्शनला टिक मार्क करून ओटीपी पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला त्यांच्या आधारला जो कोणता मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओटीपी जाईल, तो ओटीपी इथे टाकून तुम्हाला सबमिट करा या ऑप्शनवर इथे क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अजून दुसरी काही माहिती द्यायची आहे. तर येथे बघा, या पेजवर तुमच्या वडिलांचे किंवा तुमच्या पतीचे नाव नाव ऑलरेडी आधार कार्ड प्रमाणे आलेले दिसेल. येथे तुम्हाला पुढे येथे जात प्रवर्ग निवडायचा आहे. येथे निवडा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमचा जो कोणता जात प्रवर्ग असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. अनुसूचित जाती असो, अनुसूचित जमाती असो, इतर मागास वर्ग, विशेष मागास किंवा सर्वसामान्य, जे काही तुमचा जात प्रवर्ग आहे ते इथे तुम्ही निवडू शकता. त्यानंतर महत्वाचं येथे आहे, येथे तुम्हाला दोन प्रश्न विचारलेले आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला हो किंवा नाही यामध्ये द्यायचं आहे. तर बरेच लाभार्थी येथे चुका करत आहेत. पहिला प्रश्न बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय करायचं आहे, तर बरेच इथे चुका करत आहेत. जर तुमच्या घरामध्ये कोणी कर्मचारी नसेल, कोणी निवृत्ती वेतन घेत नसेल तर तुम्हाला इथे होय करायचं आहे आणि होय केलं तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर इथे तुम्ही नाही केलं तर याचा अर्थ असा गृहीत धरला जाईल की तुमच्या घरामध्ये कोणी कर्मचारी किंवा सरकारी विभागामध्ये किंवा कोणी निवृत्ती वेतन याचा लाभ घेत आहे आणि त्यामुळे तुम्हाला या लाडकी बहिणीचा लाभ मिळणार नाही. म्हणून येथे तुम्हाला होय हे ऑप्शन निवडायचं आहे. नंतर दुसरा प्रश्न, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. येथेही तुम्हाला होय हेच ऑप्शन निवडायचं आहे, कारण येथे जर तुम्ही नाही निवडलं तर याचा अर्थ एक पेक्षा जास्त विवाहित किंवा एक पेक्षा जास्त अविवाहित महिला येथे लाभ घेत आहेत. त्यांच्या नियमानुसार एका कुटुंबातील फक्त एकच विवाहित महिला आणि एक अविवाहित महिलाच लाभ घेऊ शकतात. एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिला या योजनेसाठी पात्र राहणार नाही. त्यामुळे जर इथं तुम्ही नाही केलं तर तुम्ही अपात्र ठरले जाणार आणि तुमचे येणारे पैसे बंद होतील. त्यामुळे दोन्ही जागी इथं होय हे तुम्हाला निवडायचं आहे, जर त्यानुसार तुमच्या कंडिशन असतील तर. नंतर खाली माहिती खरी आहे जे आहे यावर इथे टिक मार्क करायचं आहे. नंतर इथे सबमिट करा या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि इथे बघा सक्सेस म्हणून आलेला आहे. तुमची ई के तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर या प्रकारे तुम्ही तुमची सहज आणि सोप्या पद्धतीने ई केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. पण मित्रांनो, सध्या या वेबसाईटवर बराच ट्रॅफिक आहे, बराच लोड आलेला आहे, त्यामुळे बऱ्याच वेळेस येथे एरर येत आहे. तर असा एरर जर येत असेल तर तुम्ही थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा आणि नंतर तुमची ई केवायसी होऊन जाईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओ.